का बरं? तर इकडचं जर पडलं तर तिकडे शाबूत आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
याला बोलतात दूरदृष्टी. रायगडाला वेढा पडला, त्या वेढ्यामध्ये ज्यावेळेस सगळे अडकले होते राजाराम महाराज वगैरे ते, ही दुसरी राजधानी कुठली?
हा, येसोबाई वगैरे.
रायगड. पहिली राजधानी राजगड, तिसरी राजधानी आपली केली जिंजी. राजाराम महाराज रायगडातून निसटून जिंजीला गेले, रायगडाच्या वेढ्यातून निसटून जिंजीला गेले.
हा, जिंजीला गेले.
जिंजीला गेल्यानंतर तिथे त्यांनी तिथून सात वर्ष राज्य स्वराज्याचा राज्यकारभार पाहिला इकडे पुणेपर्यंत. मग तिथून कर्नाटकातून राज्यकारभार पाहायला सुरुवात केली. दक्षिण दिग्विजय मोहीम आठवते?
हा.
मगाशी मी म्हणलेलो दक्षिण दिग्विजय मोहीम ही त्यावेळेस कशासाठी आखली होती? तर आपलं स्वराज्य तिकडं पण असावं. का बरं? तर इकडचं जर पडलं तर तिकडे शाबूत आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
याला बोलतात दूरदृष्टी. पुन्हा एकदा म्हणजे पुढचा विचार महाराजांनी केलाय दोन पिढ्यांच्या नंतरच्यासाठी.
लय आधीच, लय पुढचा विचार. आणि.
मग त्याच्या वेळेस जिंजी किल्ला महाराजांनी त्यावेळेस तो किल्ला बांधायला गेला तिसऱ्या राजधानीसाठी. जसा रायगड बांधलाय ना तसाच जिंजी किल्ला म्हणजे किल्ले जिंजी बांधलेला आहे.